नमस्कार. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं जावो. ज्योतिषशास्त्रानुसार राशीवरून राशी भविष्याचा आपण ढोबळ मानाने विचार करत असतो, पण अचूक भविष्य मार्गदर्शन हे प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीवरून आपल्याला करता येतं. म्हणून काही गोष्टी या अचूक घडतात आणि काही घडत नाही. तर ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष कन्या राशीसाठी खूप चांगलं आणि अनुकूल असणार आहे. या वर्षी कन्या राशीच्या व्यक्तींना शिक्षण, कौटुंबिक आणि करिअरमध्ये शुभ परिणाम मिळतील. चौदा मे पर्यंत गुरुचं संक्रमण कन्या राशीत नवव्या भावात असणार आहे. त्यानंतर गुरु दहाव्या स्थानात असेल. तीस मे पासून केतू कन्या राशीतून बाहेर जाईल, तर राहू सहाव्या भावात प्रवेश करेल, ज्याचे परिणाम शुभ आणि सुखद असतील. नवीन वर्षात एकोणतीस मार्च पासून कन्या राशीत शनी सातव्या भावात प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकतं. ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या तीन महिन्यांमध्ये तुम्हाला शुभ परिणाम पाहायला मिळतील. वर्षाच्या सुरुवातीला शनी सहाव्या भावात असल्यामुळे मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून मुक्त करेल. नोकरीत प्रगती होईल. जर तुम्ही व्यापारी असाल तर हा सरासरी इन्कम मिळण्याचीही वेळ असेल. मात्र मार्च नंतर सप्तम भावातील शनी हा भागीदारीच्या कामात तुम्हाला यश मिळवून देईल. दहाव्या भावात गुरुच्या गोचरामुळे काही अडथळे येत असले तरी राहूमुळे ते अडथळे तुमचे दूर होतील. मे पर्यंत गुरुग्रहाचा तुम्हाला सपोर्ट मिळेल, त्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल. मे महिन्यानंतर तुम्हाला शनी आणि राहूची साथ मिळेल, त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी आव्हाने सोडवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. दहाव्या भावात असलेल्या गुरुचा उपाय करावा. तुम्ही एक उपाय करू शकता. शक्य असल्यास चारशे ग्रॅम गूळ वाहत्या पाण्यात टाका. चौदा मे पर्यंत गुरु नवव्या भावात राहील आणि अभ्यासात चांगली प्रगती करेल. शालेय विद्यार्थ्यांनी थोडे कष्ट घेतले तर त्यांना चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होईल. महाविद्यालयात तुम्हाला सहज प्रवेश मिळेल. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेत सहभागी होत असाल तर मे महिन्यापर्यंत तुम्ही कठोर परिश्रम केले तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आजचे काम हे आजच पूर्ण करा, ते उद्यावर ढकलू नका. तुम्ही जर गुरुवारी पिवळ्या वस्तू दान केल्या तर तुम्हाला खूप फायदा होईल.
दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात कन्या राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. या वर्षी तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमच्या पद आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. मे पासून तुमच्या राशीस पदोन्नती आणि पगार वाढण्याची शक्यता आहे. तांत्रिक क्षेत्रात काहीतरी नवीन शिकण्याची आणि करण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला अधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवावा लागेल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी समस्या आणि गोंधळातून बाहेर पडणे तुम्हाला सोपे होईल. व्यावसायिक लोकांना व्यवसायात चांगले उत्पन्न यावर्षी मिळेल. यंत्र, वाहन, शिक्षण, तांत्रिक क्षेत्र, व्यवस्थापन आणि प्रवास करणाऱ्यांना हे वर्ष अधिक फलदायी ठरणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना हे वर्ष दोन हजार पंचवीस आर्थिक दृष्टीने खूप चांगलं असणार आहे, कारण यावर्षी चांगली कमाई होण्याचे संकेत आहेत. तुम्ही जर यावर्षी मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जोखमीच्या क्षेत्रात म्हणजे जिथे रिस्क आहे अशा क्षेत्रात गुंतवणूक करणे टाळा. व्यवसाय किंवा घर बांधणीच्या कामासाठी कर्ज घ्यायचे असेल तर त्यात तुम्हाला यश मिळेल. घर बांधणी, प्रवास आणि आरोग्य या कारणांमुळे यावर्षी तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील. चौदा मे पर्यंतचा काळ खूप चांगला असणार आहे. यानंतर तुमच्या आर्थिक स्थितीत काही चढउतार येऊ शकतात. शनीच्या गोचरामुळे तुम्ही तुमच्या कामासाठी खूप मेहनत केली असेल तर तुम्हाला नक्कीच फळ मिळेल, कारण प्रामाणिकपणे मेहनत करणाऱ्या व्यक्तींवर शनिदेव प्रसन्न होतात आणि चांगले फळ देतात. मे पूर्वी तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करू शकता. विशेष म्हणजे सोन्यामध्ये गुंतवणूक करणे तुम्हाला फायदेशीर ठरेल. याशिवाय प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक हा सुद्धा एक पर्याय तुम्हाला चांगला नफा मिळवून देईल. या वर्षात गुरु दशम भावात असल्यामुळे तुम्हाला गुरुग्रहाचे काही उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. दोन हजार पंचवीसचे हे वर्ष कन्या राशीसाठी प्रेम आणि कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत संमिश्र असेल. सुरुवातीचे तीन महिन्यांचा काळ कौटुंबिक जीवनासाठी अनुकूल असेल, पण एप्रिलपासून कुटुंबात काही मतभेद वाढू शकतात. जोडीदाराच्या आरोग्याबाबत चिंतेत राहाल. काही कौटुंबिक समस्या उद्भवतील. मालमत्तेबाबत काही वाद होऊ शकतात. तसेच काही ग्रहमान असे आहे की विवाहेच्छुक मंडळींचे विवाह देखील या वर्षात जु जुळणार आहेत.
ऑक्टोबरमध्ये काही वाद होऊ शकतात, पण ऑक्टोबरनंतर परिस्थिती सामान्य होईल. त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाल्यास जबाबदाऱ्या तुमच्या यावर्षी वाढणार आहेत. त्यामुळे तुमचे लक्ष फक्त पैसे कमावण्यावर असेल. सर्व काही ठीक होईल याची खात्री करण्यासाठी तुम्ही गुरुवारी मंदिरात दिवा लावण्यासाठी देशी तूप अर्पण करावे किंवा घरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी चालेल. नवीन वर्षात कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. एप्रिलपासून तुमच्या राशीवर शनिदेवाची कृपा राहील, त्यामुळे आरोग्याच्या समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. तुमच्या जुन्या समस्या अधिक तीव्र होऊ शकतात. हाडे आणि मज्जातंतूंशी संबंधित समस्या निर्माण होतील. नियमितपणे योगासन करणे हेच फायदेशीर ठरेल. राहू आणि शनीमुळे दोन हजार पंचवीसमध्ये तुमची प्रकृती थोडीशी बिघडू शकते, पण कोणताही गंभीर आजार तुम्हाला होणार नाही. सांधे किंवा हाडांशी संबंधित आजार असू शकतो. यासाठी आतापासूनच सतर्क राहा आणि तेलाने मसाज करत राहा आणि व्यायाम करा. काही उपाय जर तुम्ही या वर्षात केले तर हे वर्ष तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतं. तर ते उपाय आहेत, अनामिका बोटात सोन्याची अंगठी घाला. अनामिका म्हणजे करंगळी शेजारचं बोट, त्यामुळे गुरुग्रहाची साथ तुम्हाला मिळेल. दुसरा उपाय, जर तुम्हाला शक्य असेल तर शनिवारी अपंग लोकांना जेवू घाला. शक्य नसेल तर शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावेत, जसे की शनी चालिसाचे किंवा स्तोत्राचे नियमित पठण करा किंवा शनिवारी तरी अवश्य हे स्तोत्र वाचावे आणि घरामध्ये चंदनाची अगरबत्ती लावावी. दर शनिवारी माशांना खायला द्या. कुटुंबातील सदस्यांकडून समान प्रमाणात नाणी गोळा करा आणि मंदिरात दान करा. तर हे होतं कन्या राशीचं वार्षिक राशी भविष्य. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण, उत्सव किंवा कोणतीही पूजा कशी करायची हे सर्व या सर्व व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.